नमस्कार. राज्यात सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू असल्यानं अवघ्या राज्याचं लक्ष याकडे लागलंय. मुख्यमंत्री पदावरून नाराज नसल्याचं स्पष्ट केलेलं असलं तरी एकनाथ शिंदे यांचं असं अचानक आजारी पडणं आणि महायुतीच्या चर्चेच्या बैठका एकदा नाही तर दोनदा रद्द करणं हे महायुतीत काहीतरी कुरबुर सुरू असल्याचं संकेत देत आहेत. तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या बदल्यात अजित पवारांच्या ताब्यातील अर्थ खातं तर भाजपच्या वाट्याचं गृह खातं मागितल्याचं बोललं जातंय. यामुळे आपली खाती कमी होऊ नयेत म्हणून अजित पवार थेट दिल्लीला अमित शहांची भेट घेण्यासाठी पोहोचले. मात्र अमित शहा यांनी तब्बल चोवीस तास अजित पवारांना वेटिंगवर ठेवलंय. अमित शहा जवळच असलेल्या चंदीगडला निघून गेले तर ते कधी परततायत याची वाट पाहत अजित पवार चोवीस तास दिल्लीतच थांबले.
असं नाही, ते काय अमितभाईंच्याच भेटीसाठी आले होते अशातला काय भाग नाही, पण शक्य असेल आणि झाली तर भेट त्या ठिकाणी होऊ शकते.
यावरून आता महाविकास आघाडीचे नेते नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी पहिल्याच दिवशी सांगितलं, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना भाजप काय आहे ते आता कळेल आणि ते कळायला आता सुरुवात झाली आहे.
एकीकडे अजितदादा दिल्लीत आले, तिकडे मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडली आहे. नक्की महायुतीमध्ये काय सुरू आहे?
आणि भाजप
दादांना दादा कालपासून दिल्लीमध्ये बसून आहेत, पण दादा कोणाची भेट घेतली नाही, वेटिंगवर.
आणि भाजप आझाद मैदानवर शपथविधीचा कार्यक्रम.
मी मी पहिल्या दिवशी सांगितलं की एकनाथ शिंदे आणि अजित पवाराला भाजप काय आहे ते आता कळेल आणि ते कळायला सुरुवात झाली.
Bureau report, Maharashtra news twenty four.